मला म्हणाली, पप्पा घाबरू नका, मी आता उंच भरारी घेणार. भगवद्गीता, माला सर्व घेऊन जायची. घरात एक मूर्ती आहे आणि एक तिच्याकडं असायची.
उरण तालुक्यातील न्हावा गावातील रहिवासी आणि विमान सौंदर्यवती मैथिली मोरेश्वर पाटील ही देखील 12 जून रोजी अहमदाबादमध्ये झालेल्या एअर इंडिया AI-171 विमान अपघाताची बळी ठरली आहे. वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी गगनाला भिडलेल्या मैथिलीच्या निधनामुळे पाटील कुटुंबियांवर तीव्र दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मुलीच्या निधनाने संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. आज त्यांच्या मुलीच्या रूपात कुटुंबाचा एकमेव आधार गमावल्याने पाटील कुटुंबाचा संपूर्ण संसार उद्ध्वस्त झाला आहे. आई, वडील, बहीण आणि भावाला हे कधीच माहीत नव्हते की एके दिवशी आकाशात उडणाऱ्या त्यांच्या मोठ्या बहिणीला हे आकाशच गिळंकृत करेल. लहानपणापासूनच एअर होस्टेस होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या मैथिलीची स्वप्ने आकाशाला भिडणारी होती. दृढ निश्चय आणि कठोर परिश्रमाने प्रत्येक ध्येय साध्य करणारी मैथिली जितकी मेहनती आणि जितकी जिद्दी होती, तितकीच ती आध्यात्मिक आणि धार्मिक देखील होती. कृष्ण आणि राधाराणीची एकनिष्ठ भक्त होती. मैथिली घरी राधाकृष्णाच्या सेवेत जितकी तल्लीन होत होती, तितकीच ती विमान प्रवासादरम्यान प्रामाणिकपणे कामही करायची. म्हणूनच विमान प्रवासादरम्यान मैथिली नेहमीच तिच्यासोबत भगवद्गीता, जपमाळ आणि बालगोपाळांची मूर्ती घेऊन जात असे. या विमान अपघातात 270हून अधिक जणांना आपला जीव गमवावा लागला. या अपघातात लागलेल्या आगीत लोखंडही अक्षरशः वितळलं, पण अपघातस्थळी सापडलेल्या भगवद्गीतेवर एकही ओरखडा नव्हता. अशा परिस्थितीत ती भगवद्गीता मैथिलीची होती का, हा एक प्रश्न इथे नक्कीच पडतो. गरिबी आणि हलाखीच्या परिस्थितीत आपल्या मुलीला चांगले प्रशिक्षण आणि शिक्षण देणारे, त्याचबरोबर सक्षम बनवणारे मैथिलीचे वडील मोरेश्वर पाटील संपूर्ण विमान अपघाताची सखोल चौकशी करण्याची मागणी करत आहेत. अपघाताला 3 दिवस उलटून गेले तरी देखील स्थानिक नेते वगळता राज्याच्या कोणत्याही मंत्र्यांनी कुटुंबाची भेट घेतली नाही. अशा परिस्थितीत कुटुंब अजूनच प्रशासकीय अधिकारी आणि राज्यातील प्रमुख मंत्र्यांच्या आगमनाची वाट पाहत आहे.
आम्हाला टीव्हीमध्येच कळालं.
टीव्हीमध्ये बातम्या येऊ लागल्या. मग आम्ही थोडी चौकशी केली. चौकशीमध्ये आम्हाला तरी पण माहीत नव्हतं. मग माझ्या मिसेसला दुपारी 1च्या दरम्यान असा फोन आला होता तिचा, अहमदाबादला होती तेव्हा. तिचं बोलणं झालं, मी पण होतो पण मला काय बोलता नाही आलं आणि तिचे मामा पण होते आणि ते बोलणं शेवटचंच ठरलं. तिची इच्छा होती की मी एअर होस्टेस व्हावं, वायुसुंदरी, आणि तिने पूर्ण केली जिद्दीने. इंटरनॅशनल विमानामध्येच जायचं मला आणि ताबडतोब तिला ऑफर दिली का तू इंडियामध्ये, इंडियाच्या एअर इंडियामधून तिला ऑफर आली आणि मग ते सर्व तिने क्लिअर केलं. आता सर्व जबाबदारी तिच्यावर होती, मुलीची, बहिणीची, माझी, माझ्या मुलाची, त्यांचं शिक्षण. मला म्हणाले, पप्पा घाबरू नका, मी आता उंच भरारी घेणार. खूपच धार्मिक होती ती. कृष्ण आणि राधाची भक्त. आली का पप्पा राधा राधा करीत असत ती. मला म्हणते चला खारघरला टेम्पलला, कृष्णाच्या टेम्पलला, मुंबईला चला. मथुरेला घेऊन जात होती, मी गेलो नाही. विमानात जायच्या अगोदर सर्व कृष्णाची मूर्ती आणि भगवद्गीता, माला सर्व घेऊन जायची. घरात एक मूर्ती आहे आणि एक तिच्याकडे असायची. आली की त्याच्यामध्येच ती दंग राहायची. बुधवारी बोलतो जायचं आहे बोलतो दुपारी. मग मी आल्यानंतर तिने तयारी केली आणि म्हटलं मग मला म्हटलं मग तर जायचं आहे. ते फ्लाईट होती दिल्लीला, दिल्लीशी अहमदाबाद आणि अहमदाबादशी लंडनला होती. ते लंडनला होते, मला ते डाऊट नव्हता समजा, कारण भरपूर वेळ जाऊन आली तर दुसरी कुठली असेल. तर मी न्यूज दाखवली मिसेसला, 2-2:30ला आम्हाला न्यूज भेटली, बघितली. मग आम्ही आणखी खोल चौकशी करून मग माझी मिसेस गेली, मला काही जाता नाही आलं.
खूप हलाखीच्या परिस्थितीतून तिला तुम्ही शिक्षण दिलं.
शिक्षण दिले. आमच्या पाठीमागं पण कुणाचा ना कुणाचा हात असतो. तिचे मामा मामी आजी सर्वांचा साथ आहे, माझे मित्र मित्र.
आता प्रशासनाशी कुठं संपर्क आहे आता की
प्रशासकीय कोणाचा संपर्क अद्याप कुठला म्हणजे अद्याप तर कोणी आला नाही, पण इथले स्थानिक आमदार सर्व येऊन गेले, रामशेठ ठाकूर साहेब सर्व येऊन गेले इथं.
आता नेमकी मागणी काय आहे?
मागणी ह्या गोष्टीची तर सखोलात सखोल चौकशी व्हावी, जेणेकरून पुन्हा अशी घटना होऊ नये आणि सरकारने आमच्याकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. सरकारकडून काही अद्याप तरी काही असं काही कुठलं हे पाऊल उचललं नाही. सरकारी यंत्रणा इथपर्यंत पोचायला पाहिजे होती. महाराष्ट्रातून एवढी मोठी.
धाकटी बहीण दृष्टी पाटील देखील तिची मोठी बहीण मैथिलीसोबत घालवलेल्या क्षणांबद्दल बोलताना अक्षरशः भावूक झाली, जी तिला नेहमीच प्रोत्साहन देत असे.
तिचा स्वभाव खूपच शांत होता आणि तिला भजन गायला आवडायचे. ती कृष्णाची भक्ती करायची आणि ते तिच्यासोबत नेहमी भगवद्गीता असायची. इंग्लिश आणि संस्कृत लिहिलेलं असतात. इंग्लिशमधली होती आणि तुळशी माळ होती आणि कृष्णाची मूर्ती जी असते ती होती तिच्या, नेहमी तिच्यासोबत असायची.
मग हे जेव्हा सगळं झालं तर त्या अगोदर काही बोलणं ताईसोबत झालं होतं तुझं?
नाही, युजल जसं डेली बोलायचं तसंच. आणि जाताना सांगून गेली की कुठली कशी फ्लाईट आहे, मुंबई टू दिल्ली, दिल्लीला stay, next morning Delhi to Ahmedabad आणि मग आफ्टरनूनला अहमदाबाद टू लंडनची फ्लाईट.
एवढं काही घडलं पण तिथं एक भगवद्गीता मिळाली, तिला काही झालं नाही, तुला काय वाटतं?
मला वाटतंय की देव शेवटी स्वतःचा स्वार्थ बघतो, तो स्वतःला वाचवतो.
हे सगळं एवढं घडलं पण नंतर आता पुढं म्हणजे ताईसोबत तुझं काय म्हणजे कसा स्वभाव तुझा असायचा, काय काय म्हणजे तू ॲज अ मोठी बहीण तुझा कशी ट्रीट करायची, कसं काय?
तिला हवं होतं की मी पुढे शिकावं आणि MTech वगैरे, मग PhD करून डॉक्टर बनायला हवी होती मी तिला. आणि मला असं वाटायचं की ती खूप सेफ आहे, कारण युजली आपण बघतो लोक त्यांच्या जॉबसाठी ट्रेनने जातात वगैरे, रोडने जातात, ॲक्सिडेंट्स होतात, पण तिला कंपनी एअर इंडिया स्वतः इथे पिकअप करायला गाडी पाठवायची. फ्लाईट झाली की ड्रॉप करायला परत कॅब घरपर्यंत यायची. आणि मग आपल्याला माहीतच आहे की आपण फ्लाईट सर्व्हिसलाच एकदम सेफ मानतो. पण कदाचित तिथल्या मेंटेनन्सचे पण लोक होते, त्यांनी दुर्लक्ष केला किंवा कोणीतरी दुर्लक्षच केलं असेल म्हणून असं झालं. पण त्याला गव्हर्मेंटच रिस्पॉन्सिबल आहे.